नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊया वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला 7 वेळा धागा का गुंडाळतात. जाणून घ्या त्यामागील खास कारण. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला सावित्री व्रत पाळले जाते. या व्रताचे अनेक नियम आहेत आणि अनेक राज्यांमध्ये या व्रताशी संबंधित वेगवेगळ्या परंपरा पाळल्या जातात. तर या दिवशी वडाच्या झाडाला 7 वेळा धागा का गुंडाळला जातो ते आजच्या या लेखात आपण जाणून घेऊयात. आपल्या हिंदू धर्मात व्रत आणि सणांना महत्त्व आहे. तर यंदाची vatpornima ही 10 जून 2025ला आहे. या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली जाते व 7 जन्म तोच नवरा मिळावा यासाठी महिला वटपौर्णिमेचे व्रत करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला आपल्या पतींच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. सावित्री आणि सत्यवानांची कथा या व्रताशी संबंधित आहे. असे म्हटले जाते की वटपौर्णिमेचे हे व्रत केल्याने पतीवर येणारे सर्व संकट टळते आणि वैवाहिक जीवन आनंदी आणि समृद्ध राहते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला vatpornima हे व्रत पाळले जाते. या व्रताचे अनेक नियम आहेत आणि अनेक राज्यांमध्ये या व्रतांशी संबंधित परंपरा पाळल्या जातात. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला वडाच्या झाडाला धागा गुंडाळतात, पण तुम्हाला याचे कारण माहीत आहे का? चला तर मग आजच्या या लेखात आपण याबद्दल जाणून घेऊया. म्हणूनच वडाच्या झाडाला धागा गुंडाळला जातो. वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी अनेक नियमांमध्ये वडाच्या झाडाला धागा गुंडाळण्याची परंपरा विशेष आहे. वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी विधीनुसार वडाच्या झाडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. तसेच या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्यासोबतच त्याला 7 वेळा प्रदक्षिणा घालणे आवश्यक आहे. याशिवाय उपवास करणाऱ्या महिला वडाच्या झाडाभोवती 7 वेळा धागा गुंडाळतात. असे मानले जाते की वडाच्या झाडाभोवती 7 वेळा धागा गुंडाळल्याने पती पत्नीमधील नातं 7 जन्मांपर्यंत अबाधित राहते. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडावर धागा बांधल्याने अकाली मृत्यूचा धोकाही टळतो असेही म्हटले जाते. वटपौर्णिमेची कथा काय सांगते? वटपौर्णिमेच्या कथा प्राचीन काळापासून प्रचलित आहेत. पौराणिक कथेनुसार यमराजाने सावित्री मातेचे पती सत्यवान यांना वडाच्या झाडाखाली पुनर्जीवन मिळवून दिले होते आणि त्यांना 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला होता. तेव्हापासून वटपौर्णिमेचे व्रत आणि वडाच्या झाडाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली असे म्हणतात. vatpornima व्रताशी संबंधित ही श्रद्धा असेही सांगते की वटवृक्षाची पूजा केल्याने भगवान यमराजासह त्रिदेवांचे आशीर्वाद मिळतात. कारण वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असं मानलं जातं. मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात.
तर असा वटपौर्णिमेचा video आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर video आवडला असेल तर व्हिडिओला like, शेअर आणि subcribe करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.